नमस्कार, Sathi news M H eleven या यूट्यूब चॅनलमध्ये मी शकील सय्यद आपल्या सर्वांचे मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो.
नमस्कार.
आपल्यासोबत निरोड निरगुडी गावचे अ, चेअरमन अ,
ज्योतिर्लिंग सोसायटी चेअरमन, ज्योतिर्लिंग
वि- ज्योतिर्लिंग विविध विकास सोसायटीचे चेअरमन साहेब आहेत. तर अ, आज श्री संत ज्ञानेश्वर माऊली पालखीचे इथं आगमन झालेलं आहे फलटण तालुक्यामध्ये. त्यासाठी आपल्यासोबत अ, माऊली आलेले आहेत. तर अ, काय सांगू शकता आपण?
नमस्कार, रामकृष्ण हरी. आ, आज या ठिकाणी फलटण या ठिकाणी आमच्या रामनगरीत आ, मा ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखीचे आगमन झालेले आहे आणि सगळी फलटण नगरी अ, भक्तिमय वातावरणात अ, न्हावून गेलेली आहे. आणि आमचा सगळा मित्रपरिवार आत्ताच आम्ही दर्शन घेतलं आहे माऊलींचं आणि आज अ, आता दर्शन घेऊन आम्ही इकडं आलो आहे या माळजाई नाक्यावरती. तर अ, आज ह्या आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण अ, म, संवाद करत आहोत. तर अ, सगळा फलटण नगरी आणि फलटण नगरीच्या फलटण तालुकाच म्हणा म्हणावं लागेल. तर अ, हा भक्तिमय वातावरणात तर अ, न्हावून गेला आहे, माऊलींच्या स- आगमनानं न्हावून गेलेला आहे आणि अ, माऊली माऊली म्हणून सगळे लोक अ, जयघोष करत आहेत नामाचा.
खरंच खूप अ, येथील नागरिकांना, फलटणमध्ये नागरिकांना इथं आनंद झालेला आहे आणि अनेक नागरिकांनी इथं खाऊचं वाटप केलं.
या की
कोणी अ, वनरक्षक अ, अ, वन अधिकारी आहेत त्यांनीसुद्धा फळबियांचं वाटप केलं. तर अनेक लोकांमध्ये इथं आनंदाचं वातावरण आहे आणि आपणही सर्वजण अ, ग्रामीण भागातून इथं आला आणि माऊलींचं स्वागत केलं, त्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार.
दोन मिनटं. हां, तर आता आपण या ठिकाणी माऊलींचं स्वागत केलं, आम्ही दर्शन घेतलं माऊलींचं. तसेच आमचा अ, निरगुडी गावातील झेड पी ग्रुप हा नेहमी अ, म्हणजे शाळेतील जवळजवळ पंचवीस ते सव्वीस वर्षाचा अ, ग्रुप आहे. तर त्या ग्रुपच्या माध्यमातून आम्ही अ, माऊलींचं स्वागत करत असतो. सर्वांच्या साक्षीने आम्ही माऊलींचं दर्शन घेतो. तसेच आम्ही अ, आमच्या गावामध्ये अ, मेडिकल हेल्प करत असतो, सर्वांचं स्वागत करत असतो म्हणजे गेट टुगेदरच्या माध्यमातून. आणि आज सगळे माऊलींचं दर्शन घेऊन आम्ही इथं अ, तो आपल्या न्यूज चॅनल संवाद साधतोय. या तसेच या ठिकाणी आमचे एम आय लाईफस्टाईलचे अ, उ उद्योजक आहेत अशोक शिंदे आहेत, सचिन गायकवाड आहेत, हे वेळापुरे साहेब आहेत, हे सोनवणे आहेत, हे हे बाबा आहेत. हे असेच सगळ्या सगळ्यांनी आम्ही दर्शन करून आलेलो आहोत इथं. आणि सगळं सर्व इथं मंडळे ग संस्था हे खाऊ वाटप करत असतात वारकऱ्यांसाठी, वारकऱ्यांची सेवा करत असतो. हा, या पद्धतीने आम्ही सगळे सेवा करतो माऊलींची.
खरंच तुम्ही चांगली सेवा करता. श्री पांडुरंग आपली असं सेवेला यश देवो आणि अनेक अ, जोपर्यंत पा पालखी इथं येत असते तोपर्यंत आपण इथं सेवा करू अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि आपण सर्वांनी मिळून आमच्या चॅनलशी बोलण्याची वेळ दिला त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनपूर्वक आभार. धन्यवाद.
धन्यवाद.